बुद्धं नमामि. महाकारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध, त्यांचा धम्म आणि संघयात्री रत्नांना मी वंदन करतो. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आजपर्यंत जेवढे महापुरुष झाले त्या सर्व महापुरुषांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन आणि उपस्थित सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, बाबांच्या स्मृती दिनानिमित्त, त्यांच्या पुण्यानुमोदनानिमित्त आपण इथे एकत्र झालो आहोत. पुण्यानुमोदन म्हणजे काय? कोणते सत्कर्म करून त्या सत्कर्माचं पुण्य त्यांना अर्पण करणे, त्याला पुण्यानुमोदन म्हणतो. कोणते सत्कर्म करून ते सत्कर्म त्यांना प्राप्त असं संकल्प करणे, त्यांच्या नावानं अनुमोदन करणे, त्याला पुण्यानुमोदन म्हणतात. जसं मृत्यू प्रत्येका जीवनाचा अंतिम सत्य आहे. मृत्यू, आपली ही इच्छा पूर्ण होईल की नाही, ती इच्छा पूर्ण होईल की नाही, असं होईल की नाही, तसं होईल की नाही, शंका आहे, कधीच होईल किंवा नाही होणार. पण मला मृत्यू येणार आहे की नाही याबद्दल काहीच शंका नाही. मृत्यू सर्वांना येणार, फरक एवढा की कोणाला जरा लवकर तर कोणाला जरा उशिरा, पण मृत्यू सर्वांना येतो. मृत्यू म्हणजे काय? मृत्यू म्हणजे काय सर्वांना माहीत आहे, पण बुद्धाच्या शब्दामध्ये समजून घेऊ आपण. पहिले जिवंत प्राणी म्हणजे काय ते समजून घेऊ, म्हणजे समजायला सोपं जाईल. जिवंत प्राणी म्हणजे काय? शरीर प्लस चित्त is equal to जिवंत प्राणी. पाली भाषेमध्ये नाम आणि रूप म्हणतात. नाम म्हणजे चित्त, रूप म्हणजे शरीर. नाम आणि रूप, शरीर आणि चित्त एकत्र आहे, त्याला जिवंत म्हणतो आपण. मनुष्य असो का पशुपक्षी असो, शरीर आणि चित्त एकत्र आहे, त्याला जिवंत प्राणी म्हणतो. बाबा मृत्यूच्या एका क्षणा अगोदर जिवंत होते आणि एका क्षणानंतर काय म्हणालो आपण? आता बाबा नाही राहिले. काय म्हणलो? त्यांच्या शरीराला बॉडी, डेड बॉडी म्हणालो आपण. एका क्षणापूर्वी जिवंत होते आणि एका क्षणानंतर नाही, असं का बरं? काय फरक पडला? कारण एका क्षणापूर्वी त्यांचे शरीर आणि चित्त एकत्र होतं. शरीरासोबत चित्त म्हणा का चेतना म्हणा जुडलेलं होतं आणि आता चित्त नाही आहे तिथं, फक्त शरीर आहे. चित्त म्हणा का चेतना म्हणा ते नाही आहे, फक्त शरीर आहे. तर मृत्यूनंतर काय केलं तुम्ही? शरीराचं विल्हेवाट लावलं, चित्त कुठे गेलं? शरीर म्हणजे शरीर कसं बनलं? पृथ्वी, अग्नी, जल, वायू या चार महाभूतांना शरीर बनलं. चार महाभूत चार चार महाभूतात विलीन होतात. कोणी कोणी पाच महाभूत म्हणतात. आकाश म्हणजे रिकामी जागा आहे, शरीरामध्ये जी पोकळी आहे, रिकामी जागा हवा येण्यासाठी. पण शरीर म्हणलं चार तत्वांनी, पृथ्वी, अग्नी, जल, वायू, चार महाभूत, चार महाभूत विलीन झाले. शरीराचा अंतिम संस्कार केलं, चित्त कुठे गेलं? जिवंत असताना चित्त पण होतं ना सोबत. चित्ताचं काय झालं? चित्त म्हणजे काय? मानसिक म्हणजे चैतसिक कर्मसंस्कारांचा समुच्चय. मागच्या असंख्य जन्मात आपण अनेक कर्म केली, चांगले वाईट, त्या कर्मसंस्कारांचा, मानसिक कर्मसंस्कारांचा समुच्चय म्हणजे चित्त. शरीर संपलं पण चित्त संपत नाही. चित्त संपते. चित्त संपले म्हणजे अरहंत अवस्था, म्हणजे मानसिक कर्मसंस्कार संस्कार सगळे संपले म्हणजे ते अरहंत अवस्था आहे. पण सामान्य व्यक्तीच्या बाबतीत काय होतं? शरीर संपल्यानंतर चित्तधारा चालूच राहते. आपण कपडे बदलतो, घर बदलतो, शहर बदलतो, पुस्तक वाचतो, एक पान बदललं दुसरा पान. तर शरीर गेलं तरी चित्तधारा चालू राहते, दुसऱ्या शरीरासोबत चित्तधारा चालू राहते. त्याला आपण पुनर्जन्म म्हणतो. म्हणजे पुनर्जन्म कुठे होतो? सर्वांचा ठरलेला आहे पुनर्जन्म कुठे होतो. कुठे होतो? नीट लक्ष देऊन ऐका सर्वजण. इस जीवन का अंतिम क्षण अगले जीवन का प्रथम क्षण. मृत्यूच्या क्षणी चित्ताची जशी अवस्था आहे, पुढचा जन्म तसाच होतो, लक्षात ठेवा. आणि या जीवनाच्या अंतिम क्षणाला काय म्हणतात पाली भाषेमध्ये? च्युती विज्ञान. आणि पुढच्या जीवनाच्या प्रथम क्षणाला प्रतिसंधी विज्ञान म्हणतात. या जीवनाचा शेवटचा क्षण जसा असेल, पुढच्या जीवनाचा प्रथम क्षण तसाच असेल. म्हणजे अशा ठिकाणी जन्म होतो, हे लक्षात ठेवा. मृत्यूच्या क्षणी चित्ताची जशी अवस्था असेल तसाच पुढचा जन्म होतो, त्याला पुनर्जन्म म्हणतात. पुढचा जन्म कुठे होतो सांगितलं तुम्हाला. या जीवनाचा अंतिम क्षण जसा आहे तसा होतो. आणि या जीवनाच्या अंतिम क्षणी चित्तात कोणते विचार येणार आहे तुमच्या चित्तात, ते पण ठरलेलं आहे, फिक्स होणार आहे, फिक्स आहे सर्वांचं. काय विचार येणार आहेत? आयुष्यभर आपण जे अनेक प्रकारचे कर्म केले या जन्मात आणि मागच्या असंख्य जन्मामध्ये जे अनेक प्रकारचे कर्म केले आपण, चांगले कर्म, वाईट कर्म, सर्वात बलवान कर्मसंस्कार कोणता आहे त्यापैकी? सर्वात बलवान कर्मसंस्कार म्हणजे आपल्या मनावर, आपल्या चित्तावर सर्वात जास्त कोण्या कर्माचा प्रभाव आहे तोच कर्मसंस्कार मृत्यूच्या क्षणी उफाळून वर येतो आणि तसाच पुढचा जन्म होतो, लक्षात ठेवा, तसाच पुढचा जन्म होतो. तर हे कार्यक्रम पुण्यानुमोदनचा कार्यक्रम. पुण्यानुमोदन म्हणजे कोणतेही सत्कर्म करणे, पुण्यकर्म करणे आणि ते कर्माचं पुण्यकर्माचं पुण्य, त्या सत्कर्माचं पुण्य तर त्यांच्या नावानं अनुमोदन करणे, जे मरण पावले त्यांच्या नावानं अनुमोदन करणे, म्हणजे हे पुण्य त्यांना प्राप्त हो असा संकल्प करणे. कोणतेही सत्कर्म, उदाहरणार्थ जसं आता बंदीला पाणी दिलं तुम्ही, भिक्षूला भोजनदान, पाणीदान, कुठले कुठले कोणतेही कोणतेही दानकर्म, कुठलेही पुण्यकर्म ते करून हे पुण्य त्यांना प्राप्त व्हावं असा संकल्प करावा लागतो, तरच त्यांना प्राप्त होते, नाहीतर नाही. इथे तुम्ही हजारो भिक्षूंना जरी भोजन दिलं, भिक्खू संघाला बोलवलं, हजारो भिक्षूंना भोजनदान दिलं, चिवर दिलं, पुष्कळ काही केलं, पण संकल्प केला नाही या दानाचं पुण्य त्यांना प्राप्त हो, तर ते दानाचं पुण्य त्यांना प्राप्त होणार नाही. त्या दानाचं पुण्य तुमच्यापर्यंतच राहील. किती? तुमच्या मनात जेवढी श्रद्धा आहे बुद्ध धर्म संघाबद्दल तेवढीच पुण्य फक्त तुम्हाला प्राप्त होईल, त्यांना नाही. त्यांना हे पुण्य भेटावं, हे जे सत्कर्म केलं असं वाटत असेल तर संकल्प करावा, हे जे सत्कर्म केलं आम्ही, या सत्कर्माचं पुण्य त्यांना प्राप्त हो, त्यांच्यामुळे अनुमोदन करायचं, संकल्प करायचं, त्याला पुण्यानुमोदन म्हणतात. मृत्यू तर बुद्धाच्या काळी सुद्धा होत होता. मृत्यू झाले की अनेक लोक रडतात, दुःखी होतात आज सुद्धा. तर बुद्धाच्या काळात सुद्धा अनेक लोक कोणाचा मृत्यू झाले की रडत रडत बुद्धाकडे जात होते, म्हणायचे भगवान आमची आई मरण पावली, वडील, भाऊ, बहीण, पती, पत्नी, मुलगा, मुलगी, अमका तमका कोणी मरण पावलं. तर बुद्ध त्यांना म्हणायचे अजिबात दुःखी होऊ नको, अजिबात दुःखी व्हायचं नाही म्हणत होते बुद्ध त्यांना. दुःखी झालं बुद्ध त्यांना चार प्रकारचे सांत्वना द्यायचे. कोणाचा मृत्यू झाला, लोक रडत रडत बुद्धाकडे गेले तर बुद्ध त्यांना चार प्रकारचे सांत्वना द्यायचे. कोणते सांत्वना नीट लक्ष देऊन ऐका. पहिली सांत्वना बुद्ध त्यांना म्हणायचे दुःखी होऊ नकोस, दुःखी झालास तर तीन प्रकारची हानी, आणि दुःखी न होता मंगलकामना केलास त्या व्यक्तीबद्दल तर तीन प्रकारचे फायदे.
तर कोणती हानी, कोणतं फायदे, नीट लक्ष देऊन ऐका. शुद्ध विज्ञान आहे. तुम्हाला आधी उदाहरण देतो म्हणजे समजायला सोपं जाईल. तुम्हाला रेडिओ माहिती आहे ना, TV माहिती आहे ना, मोबाईल माहिती आहे ना? रेडिओ सुरू करा, आकाशवाणी मुंबई केंद्र सुरू करा, काय होणार आहे? तुमचा रेडिओ आकाशवाणी मुंबई केंद्राशी टोनअप झाला. Akashvani Nagpur, Aurangabad, Pune, Delhi, Hyderabad, BBC London, दुसरं कोणतं स्टेशन सुरू करा, तेव्हा मुंबई केंद्राचे कार्यक्रम ऐकू येतील का तुम्हाला? नाही येणार. जे स्टेशन तुम्ही सुरू केलं, दिल्ली, हैदराबाद, BBC London, तो आकाशवाणी केंद्र कोण्याही दिशेला असो, किती दूर असो, आपला रेडिओ त्या आकाशवाणी केंद्राशी ट्यूनअप झाला आणि तिथले कार्यक्रम येतील, आहे ना? कोण्याही दिशेला असो, किती दूर असो, आपला रेडिओ त्या आकाशवाणी केंद्राशी ट्यूनअप झाला. TV, दूर कोण्या देशात क्रिकेट मॅच चालू, तुम्ही घरात टीव्हीवर पाहता मॅच. तुम्ही चॅनल बदला, लगेच दुसरं दिसू लागेल, चॅनल बदला, दुसरं दिसू लागेल. जे चॅनल तुम्ही सुरू करता त्या चॅनलशी संबंधित दूरदर्शन केंद्राशी आपला दूरदर्शन संच TV tune up होतो. तो दूरदर्शन केंद्र कोण्याही दिशेला असो, किती दूर असो. मोबाईल, जो नंबर तुम्ही डायल करता तो मोबाईल कोण्याही दिशेला असून किती दूर असो, आपला मोबाईल त्या मोबाईलशी ट्यूनअप होतो. त्याचप्रमाणे तेच विज्ञान काम करतं. हे कोणते उपकरण आहेत? रेडिओ, TV, computer. हे उदाहरण काय बघितलं आपण की पृथ्वी तलावर हे तरंग कुठे पण जातात. रेडिओ, TV, मोबाईलचं उदाहरण आपण बघितलं. आता हे तरंग पृथ्वीच्या बाहेर जातात का ते बघू, कारण ज्यांचा मृत्यू झाला त्यांचा पुढचा जन्म पृथ्वीवर झाला का पृथ्वीच्या बाहेर झाला हे आपण ओळखू शकत नाही, बुद्ध ओळखू शकतात. तर हे तरंग पृथ्वीच्या बाहेर जातात का? उदाहरण, सर्व देशांनी अंतरिक्षामध्ये उपग्रह सोडली है ना, मंगळावर चंद्रावर उपग्रह सोडले सर्व देशांनी. उपग्रह तिथे आहेत आणि त्या उपग्रहाला ऑपरेट करणारा व्यक्ती कुठे? पृथ्वी तलावर एका एअर कंडिशन रूममध्ये बसलेला आहे, वातानुकूलित खोली. आणि खोली कशी आहे? बाहेर 50 डिग्री सेल्सिअस तापमान आहे, आतल्या व्यक्तीला त्रास होत नाही. बाहेर आवाज, गोंगाट, गोंधळ आहे, आतल्या व्यक्तीला त्रास होत नाही. म्हणजे ज्या रूमला हवा किंवा आवाजही भेदू शकत नाही त्या रूमला भेदून हे तरंग अंतरिक्षाच्या उपग्रहापर्यंत जातात. तेच विज्ञान इथे काम करतं. आणि रेडिओ, TV, computer, mobile हे भौतिक उपकरण आहेत, भौतिक विज्ञानावर चालतात. पण बुद्धानं शिकवलेलं हे चैतसिक विज्ञान आहे. हे चैतसिक विज्ञान या भौतिक विज्ञानापेक्षा जास्त सूक्ष्म आहे, जास्त संवेदनशील आहे आणि जास्त वेगवान आहे. तुम्ही कोण्याही व्यक्तीला आठवण करा. आता या खोलीमध्ये तुमच्या शेजारी, तुमच्या बाजूला जे कोणी बसले त्यांना आठवण करा का तुमच्यापासून हजारो किलोमीटर दूरच्या व्यक्तीला आठवण करा. जिवंत व्यक्तीला आठवण करा का मरण पावलेल्या व्यक्तीला आठवण करा. आजच मृत्यू झाला का अनेक वर्षापूर्वी मृत्यू झाला असेल, काही फरक पडत नाही. ज्या व्यक्तीला आपण आठवण करतो तुरंत आपलं चित्त त्या चित्ताशी टोनअप होतं. तुरंत जसं रेडिओ सुरू केल्याबरोबर आकाशवाणी केंद्राशी टोनअप झालं, TV दूरदर्शन केंद्राशी, मोबाईल दुसऱ्या मोबाईलशी, हे कॅम्प्युटर आंतरराष्ट्रीय उपग्रह टोनअप झालं. त्याचप्रमाणे आपण ज्या व्यक्तीला आठवण करतो, जिवंत आहे का मरण पावला, आज मरण पावलं का अनेक वर्षापूर्वी, जवळ आहे का दूर आहे, काही फरक पडत नाही. तुरंत आपलं चित्त त्या चित्ताशी टोनअप होणार. कोणाचा मृत्यू झाला की पहिलं काम काय करतो आपण? मृत व्यक्तीला आठवण करून दुःखी होतो. त्यांना आठवण केल्याबरोबर आपलं चित्त त्या चित्ताशी टोनअप झालं.
आणि आपल्या चित्तात काय आहे? दुःख आहे, व्याकुळता आहे, बेचैनी आहे. म्हणजे रडायचे, दुःखाचे, व्याकुळचे, बेचैनीचे, अशांतीचे तरंग तिकडे जात आहेत. जसं SMS पाठवतो आपण, ईमेल पाठवतो, ऑडिओ व्हिडिओ पाठवतो, हे रडायचे दुःखाचे तरंग तिकडे जात आहेत आणि त्या व्यक्तीला भयंकर त्रास होतो. त्यांचं जर म्हणजे जिथे कुठे जाणार असेल, हे रडायचे दुःखाचे तरंग पाठवतो ना, हे दुःखद तरंग तिथपर्यंत जातात, तर त्यांना बेचैनी, व्याकुळता, अशांती, त्यांना त्रास होतो. म्हणजे रडतो म्हणजे काय करतो आपण? आपल्या प्रिय व्यक्तीला त्रास देतो. दुःखी होतो म्हणजे काय करतो? आपल्या प्रिय व्यक्तीला त्रास देतोय. जिवंत असताना कधी सुख दिलं, कधी दुःख दिलं, कधी हसवलं, कधी रडवलं, पण मृत्यूच्या नंतर त्रासच त्रास देतो. पहिली आणि त्यांची आणि दुसरी आणि आपली आणि आपली काय आणि आपण रडतो म्हणजे काय करतो? व्याकुळ होतो, बेचैन होतो, अशांत होतो म्हणजे काय करतो आपण? आपल्या चित्तामध्ये व्याकुळतेचे, रडायचे, दुःखाचे तरंग बिया टाकतोय आपण. मी दुःखाचे बिया टाकेन आणि मला सुखाचे फळ येतील, शक्य आहे का? रडायचे बिया टाकेन, हास्याचे फळ येतील, शक्य आहे का? शक्य नाही. जसे बिया टाकू तसेच फळं येतील आणि अनेक पटीने, हजारो पटीनं. समजा एक बी इथं टाकलं, आंब्याचं एक बी टाकलं जमिनीत, बी एक टाकलं, झाड एकच येणार, पण फळ पण एकच येईल का? हजारोनी फळं येणार. आणि दरवर्षी दरवर्षी दर मोसमला दर मोसमला फळं येतच राहतील हजारो. आणि ते हजारो फळं, ते हजारो बिया कुठे ना कुठे जमिनीतच जातील. म्हणजे हजारो झाडं उभी झाली, त्या हजारो झाडांचे लाखो फळं, ते लाखो बिया, त्या लाखो बियांचे लाखो झाडां करोडो फळं, प्रोसेस ऑफ मल्टिप्लिकेशन वाढतच जाणार आहे. आपण रडतो म्हणजे रडतो, दुःखी होतो, व्याकुळ होतो म्हणजे काय करतो? आपल्या चित्तामध्ये रडायचे, दुःखाचे, व्याकुळचे, बेचैनीचे, अशांतीचे बिया टाकतो आपण. अनेक जन्मापर्यंत हजारो पटीने दुःख, व्याकुळता, बेचैनी, अशांतीच आपल्याला भेटणार. रडतो म्हणजे आपली हानी करून घेतोय आपण. दुसरी हानी. आणि तिसरी हानी, रडतो म्हणजे काय करतो? दुःखी होतो, व्याकुळ होतो म्हणजे घरातलं संपूर्ण वातावरण अशांत करतो, निगेटिव्हिटी भरतोय. घरातल्या तरंगा वातावरण निगेटिव्हिटी भरतोय, नकारात्मक तरंग करतोय, घरातलं संपूर्ण वातावरण दूषित करतोय आपण, नकारात्मक तरंगाने भरतो संपूर्ण वातावरण. हे तीन प्रकारचे हानी. तसं न करता मृत व्यक्तीबद्दल मंगलकामना करायला सांगितलं बुद्धांनी. जेव्हा आपण मंगलकामना करतो त्यांना आठवण केल्याबरोबर आपलं चित्त त्या चित्ताशी टोनअप झालं आणि आपल्या चित्तात मैत्री, करुणा, प्रेम, आपुलकी, सद्भावना आहे ना, हे प्रेमाचे आपुलकीचे तरंग त्यांच्यापर्यंत जातात आणि त्यांना हलकं फुलकं वाटतं, आनंद वाटतं, प्रसन्नता वाटतं, त्यांचा फायदा. दुसरं, आपण कोणाचे मंगल हो, कल्याण हो, सुखी हो म्हणतो तर काय करतो? आपल्या अंतःकरणामध्ये मंगल मैत्रीचे प्रेमाचे बिया टाकतोय आपण. अनेक जन्मापर्यंत हजारो पटीनं मैत्री, करुणा, प्रेम, आपुलकीच आपल्याला भेटणार, आपलं कल्याण. आणि तिसरं, वातावरण शुद्ध होतं, घरातलं वातावरण अगदी पवित्र होतं, मैत्रीचं वातावरण होतं, मैत्रीचं पवित्र शुद्ध वातावरण होतं घरातलं, मंगलमय होतं. रडतो दुःखी होतो तर नकारात्मक तरंग आणि मंगलकामना करतो तर सकारात्मक पॉझिटिव्ह तरंग. हे तीन प्रकारचे फायदे. रडलं तर तीन प्रकारचे आहे, मंगलकामना तीन प्रकारचे. ही पहिली सांत्वना बुद्ध त्यांना देत होते. अनेक जणांचं रडणं कमी झालं, पण काही जण आणखी रडत आहेत. बुद्ध त्यांना दुसरी सांत्वना देत होते, म्हणत होते, अरे काय रडत आहेस एवढं, किती रडत आहेस? रडणारे लोक म्हणते, नाही भगवान, तो जो मरण पावला ते आमचे आई वडील, भाऊ बहीण वगैरे वगैरे, मित्र मैत्रीण जो कोणी आहे ते.
बुद्ध म्हणत होते, अरे कोण आई वडील, कोण भाऊ बहीण, हे सगळं टेम्पररी नातेवाईक आहेत. टेम्पररी. आता तुम्ही इथं बसत, आता 100 वर्षापर्यंत एकमेकाचे नव्हते, 100 वर्षानंतर एकमेकाचे राहणार नाही. मम्मी जी, आज के 22-25 साल पहले बच्चा आपका था क्या? नहीं था. आज के 50 साल बाद आपका रहेगा क्या? नहीं रहेगा. टेम्पररी बच्चा है ये. आज से 25 साल पहले मम्मी आपकी थी क्या? आज के 50 साल रहेगी क्या? टेम्पररी मम्मी है, टेम्पररी बच्चा है, सब टेम्पररी. हे टेम्पररी नातेवाईक काय फक्त काही वर्षांचे नातेवाईक. जसं प्रवासाला कुठे निघालो, वाटेमध्ये कोणी सहप्रवासी भेटतो, काही काळ एकत्र प्रवास करतो, नंतर त्याचा मार्ग वेगळा, आपला मार्ग वेगळा. तसे नातेवाईक तुम्ही काही वर्षांसाठी एकत्र आलात, काही वर्षापूर्वी एकत्र नव्हते, आता एकत्र आलात, पुन्हा पुन्हा वेगळा रस्ता. त्या टेम्पररी नातेवाईक काय रडतं असं त्यांना दुसरी सांत्वना देत होते. काही जणांचं रडणं कमी झालं, पण काही जण आणखी रडत आहेत. बुद्ध त्यांना तिसरी सांत्वना देत होते, म्हणत होते, अरे किती रडशील, किती रडतेस, एवढं काय एवढं रडत आहेस? रडणारे लोक म्हणते, नाही भगवान, तो मरण पावला, त्यांचे आई वडील, भाऊ बहीण, मित्र मैत्रीण, भाऊ मित्र, मुलगा मुलगी जे कोणी आहे ते खूप चांगला होता, असं तसं. बुद्ध म्हणतो, अरे कोण आई वडील, कोण भाऊ बहीण, कोण मुलगा मुलगी, या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये एकही प्राणी असा नाही जो कोणा कोणा जन्मी तुझा सख्खा आई वडील, भाऊ बहीण, मुलगा मुलगी नाही झाला. एकही प्राणी नाही. आता सध्या पृथ्वीतलावर जेवढे मनुष्य आहेत ना, एकही मनुष्य असा नाही जो कोणा कोणा जन्मी तुमचा सख्खा आई वडील, भाऊ बहीण, मुलगा मुलगी नाही झाला. एकही पशुपक्षी असा नाही पृथ्वीतलावर जो कोणा कोणा जन्मी तुमचा सख्खा आई वडील, भाऊ बहीण, मुलगा मुलगी नाही झाला. संपूर्ण ब्रह्मांडामध्ये एकही प्राणी असा नाही जो कोणा कोणा जन्मी तुमचा सख्खा आई वडील, भाऊ बहीण, मुलगा मुलगी नाही झाला. कोणासाठी रडत? सगळेच कोणा कोणा जन्मीचं आपले आहेत. कोणासाठी रडत आहेस? अनेकांचं रडणं कमी झालं, पण काही जण आणखी रडत आहेत. बुद्ध त्यांना चौथी सांत्वना देत होते, म्हणत होते, अरे किती रडशील, किती रडशील, मागच्या असंख्य जन्मात प्रियजनांच्या मृत्यूच्या दुःखाच्या वियोगामुळं तुझ्या डोळ्यातून जे अश्रू वाहिले ना, ते सर्व अश्रू जर एकत्र केलं तर या सातही महासमुद्रातलं पाणी कमी पडेल. सातही महासमुद्रातलं मिळून टोटल एकूण जेवढं पाणी आहे ना, त्यापेक्षा जास्त पाणी प्रत्येकाच्या डोळ्यातून वाहिलेले आजपर्यंत, प्रत्येकाच्या डोळ्यातून मागच्या असंख्य जन्मात. प्रिय मरत राहिले तू रडत राहिला, प्रिय मरत राहिले तू रडत राहिला, आजपर्यंत या सात समुद्राला पाण्यापेक्षा जास्त पाणी अश्रूच्या रूपात ढाळलंस तुझ्या डोळ्यातून. आणि भविष्यात अनंत जन्मापर्यंत प्रिय मरत राहते तू रडत राहशील, प्रिय मरत राहते तू रडत राहशील, कधीपर्यंत? अरे याच्या बाहेर निघ, अष्टांगिक मार्गावर ये, जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त हो म्हणत होते बुद्ध. हे चार प्रकारचे सांत्वना बुद्ध देत होते. हे चार सांत्वना दिल्यानंतर एकाने बुद्धाला विचारलं, भगवान तुम्ही म्हणले की आपण मंगल कामना करतो, तर मंगल म्हणजे तरंग त्यांच्यापर्यंत पोहोचतात, त्यांचा जन्म कुठेही झाला तरी पोहोचता का? बुद्ध म्हणले कुठेही झालं तर नाही पोहोचत, काही ठिकाणी पोहोचतं, काही ठिकाणी नाही पोहोचत. जसं उदाहरण द्यायचं असेल तर तुम्ही मोबाईल वापरता ना, फोन लावता, काय होतं कधी कधी फोन लागतो आणि काय उत्तर येतं कधी कधी not reachable, out of coverage area, आहे ना, असं उत्तर येतं. तर 31 प्रकारचे लोक आहेत, 31.
20 ब्रह्मलोक, त्या 2 भाग 16 आणि 4, 16 ब्रह्मलोक रूप ब्रह्मलोक आणि 4 अरूप ब्रह्मलोक, 16 आणि 4 20 ब्रह्मलोक, 6 देवलोक 26, 1 मनुष्यलोक 27 आणि 4 दुर्गतीचे लोक, नरकलोक, असुरलोक, प्रेतलोक, पशुपक्षी लोक. या 31 लोकांपैकी काही लोक आउट ऑफ कव्हरेज एरिया आहेत, काही लोक इन कव्हरेज एरिया. तर ज्यांचा मृत्यू झाला त्यांचा पुनर्जन्म कुठे झाला हे आपण ओळखू शकत नाही, आपली तेवढी क्षमता नाही बुद्ध ओळखू शकतील. त्यांचा जन्म जर अशा ठिकाणी झाला की जे इन कव्हरेज एरिया आहे तर 100% आपण जे कार्यक्रम करतो त्यांच्या नावाने मंगलमैत्री करतो त्यांना निश्चितपणे लाभ होणार त्यांचा. पण त्यांचा जन्म जर आउट ऑफ कव्हरेज एरिया अशा ठिकाणी झाला असेल ते आपण इथं मंगलमैत्री करतो, जे काही करतो त्याचा लाभ त्यांना नाही होणार. पण आपण आपलं मंगलमैत्री करायचं, आपला लाभ तर निश्चितपणे होणार, वातावरण शुद्ध होणार आणि आपला मंगलमैत्री जे बिया टाकतो अनेक जन्मापर्यंत आपल्याला मैत्री करुणा प्रेम आपल्या तर आहेच, हे सांगितलं बुद्धांनी. आणि मृत्यूशय्येवरच्या व्यक्तीला काय सांत्वना द्यावी? बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ लेखक डॉक्टर बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ग्रंथामध्ये 8व्या खंडामध्ये लिहिलेले आहे. मृत्यूशय्येवरच्या व्यक्तीला काय सांत्वना द्यायची? मृत्यू द्यायची ना म्हणून त्याबद्दल सांगत आहे. काय सांत्वना द्यायची? एखादा व्यक्ती लास्ट स्टेजला आहे, आपला प्रिय व्यक्ती नातेवाईक शेवटच्या स्टेजला आहे, फक्त काही मिनिटात तो प्राण सोडणार आहे. तुम्हाला पण कळेल की आता हा बस 2-4 मिनिटात काही मिनिटात जाणार. डॉक्टरनी पण सांगितलं की तयारीला लागा तुम्ही, हे तर झालं सगळं. आणि त्याला पण कळेल की आपली जायची वेळ आली. त्याला काय सांत्वना द्यायची? साधक जर असेल तर साधना करत प्राण सोडेल, साधना ध्यानाची विपश्यनाची आठवण करून द्यायची. पण तरी बुद्धाने त्यांचा धम्मग्रंथ 8व्या खंडात काय लिहिलेले, तो शेवटच्या व्यक्तीला सांत्वना काय द्यायची? पहिली सांत्वना त्याला सांगायचं की त्याला आठवण करून द्यायची, अरे बाबा तुझी जायची वेळ आलेली आहे, तू आता फक्त काही मिनिटात किंवा प्राण जाईल सांगता येत नाही, तू लवकर जाणार आहेस. तर आई वडील भाऊ बहीण पती पत्नी मुलगा मुलगी मित्र शत्रू यांची आठवण सुद्धा नको, आठवण सुद्धा नको. कारण इस जीवन का अंतिम क्षण अगले जीवन का प्रथम क्षण. जर या लोकांना आठवण केलं तर पुन्हा इथेच जन्म होणार या दुःखमय संसारामध्ये. त्यासाठी या लोकांना आठवण सुद्धा करू नका. आई वडील भाऊ बहीण पती पत्नी मुलगा मुलगी परिचित अपरिचित शत्रू मित्र कोणाशी भांडण चालू आहे, आठवण सुद्धा नको कोणाशी. एक. दुसरं, गाडी बंगला पैसा प्रॉपर्टी आठवण सुद्धा नको. तिसरं, इंद्रियांच्या विषयाबद्दल आठवण सुद्धा नको. डोळ्याला मला हे पाहणं आवडतं, कानाला हे शब्द हे संगीत म्युझिक वगैरे वगैरे आवडतं, तारीफ प्रशंसा जे काय आहे ते जे काय आवडतं ते, नाकाला हा गंध आवडतं, जिभेला हे टेस्ट आवडतं, हा पदार्थ ही चव खूप आवडते, त्वचेला हा स्पर्श आवडतो, मनाला हे चिंतन आवडते. नाही, इंद्रियांच्या विषयाबद्दल आसक्ती नको. मग हे नको ते नको ते नको तर करायचं काय? तर सांगितलं बुद्धांनी, आयुष्यात जे सत्कर्म केलं त्या सत्कर्मांना आठवण करा आणि प्रसन्नपणे प्राण सोडा. मुस्कुराते प्राण सोडना है, मुस्कुराते प्राण छोड़ना है. जन्माला तर रडताना रडत रडत जन्मता पण रोते हुए आते हैं सब, हसता हुआ जो जाएगा वो मुकद्दर का सिकंदर कहलाएगा. ते जुनं गाणं आहे. आणि हसत हसत मरण्यासाठी हसत हसत जगणं आवश्यक आहे. जो व्यक्ती जिंदगीभर रडतच राहतो कोणा कारणामुळे, हे असं झालं ते तसं झालं असं तसं, काही काही लोक रडतच राहतात, त्यांच्याकडून काय अपेक्षा बाळगू शकतो की हा मरताना हसत मरेल. हसत हसत प्राण सोडायचा असेल तर हसत हसत जगायला शिका पाहिजे.
जे शील तुमचे परिशुद्ध आहे त्या शिलांना आठवण करा, प्रसन्नपणे आनंदानं प्राण सोडा. आणि पुन्हा बुद्ध म्हणाले, आपलं चित्त देवलोकावर केंद्रित करा. मृत्यू जवळ आली तेव्हा पुन्हा म्हणाले, देवलोक सुद्धा सोडा, आपलं चित्त ब्रह्मलोकावर केंद्रित करा. पुन्हा म्हणाले, ब्रह्मलोकही सोडा, आपलं चित्त निर्वाणावर केंद्रित करा. पण हे कोण करू शकेल? ज्याचा आपल्या मनावर ताबा आहे, जो साधक आहे तोच करू शकेल. जो साधक नाही, मृत्यूच्या वेळेस जो त्रास होतो त्याला मरणांतक पीडा म्हणतात. सामान्य त्रास आपण सहन करत नाही. अनेक लोक रडतात, अरे बापरे असं झालं तसं झालं, आई ग लोक. मृत्यू जवळ तर मरणांतक पीडा, त्यावेळेस हे हे नाही करायचं आणि हे हे करायचं फार अवघड आहे. ज्याचा आपल्या मनावर ताबा आहे, सहनशीलता भरपूर आहे, साधक आहे, साधना करणारा तोच करू शकतो. त्याने खूप साधना करायची, हे नीट लक्षात ठेवा. तरी समजलं? तर आपण हे पुण्यानुमोदन आता आपण शुद्धपठण करू, मंगलमैत्री करू, पुण्यानुमोदन. तरी आपण नीट लक्ष देऊ नका. इथून पुढे कोणाचे मृत्यू हो, किती प्रिय व्यक्तीचा मृत्यू हो, दुःखी व्हायचं नाही, रडायचं नाही, भ्यायचं नाही, अशांत नाही, व्याकुळता नाही, काहीच नाही.
बाबाचं नाव
आणखी लक्षात ठेवायचं, जो दिवस ज्या दिवशी त्यांनी प्राण सोडलं त्या दिवसाला पक्का घट्ट धरून ठेवतात काही लोक. पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी त्याच दिवशी कार्यक्रम करायचा म्हणून खूप आग्रह असतो लोकांचा. कधी कधी काही लोक इथंच आमच्याकडे खूप व्याकुळ होऊन बेचैन, भंतेजी कसं करायचं, आमचे आई वडील जे कोणी अमकं तमकं मरण पावले त्यांचा हा दिवस येत आहे या तारखेला, या तारखेला, आणि त्या तारखेला दुसरं काही इमर्जन्सी आहे, असं झालं तसं झालं, कसं करायचं आता, गरीब बाबांचा दिवस आहे, दुसरी इमर्जन्सी झाली, म्हणतो बाबा हे दिवस हे काम नंतर कर, हे 8 दिवसानंतर कर, 15 दिवसानंतर कर, महिनाभर नंतर कर, का महिनाभर अगोदर कर, 8 दिवस 15 अगोदर कर, त्याच तारखेला केलं पाहिजे काही आवश्यक नाही, केव्हाही करू शकतो. आणि दुसरी गोष्ट, हे पुण्यानुमोदन वर्षातून एकदा नाही करायचं, 12ही महिने करायचं, वर्षाचे 365ही दिवस करायचं. पुण्यानुमोदन म्हणजे काय? कोणतेही सत्कर्म करून त्या सत्कर्माचं पुण्य त्यांना अर्पण करायचं. तर रोज सत्कर्म करायचं, घरात मृत व्यक्तीचे फोटो ठेवतो आपण, रोज त्यांच्याबद्दल मंगल कामना करायचं. मंगलमैत्री जेव्हा साधना विपश्यना करणारे रोज मंगलमैत्री करतात सर्वांसाठी, तर कोणतेही सत्कर्म करून त्या सत्कर्म त्यांना अर्पण करायचं. ध्यान साधना करतो हे पण सत्कर्म म्हणजे पुण्य, पूर्वजांना पण पुण्यानुमोदन करायचं, त्यांना रोजही करायचं वर्षाचे 365 दिवस, आणि त्याच तारखेला परित्राण करायचं. आग्रह नाही, थोडं मागे पुढे काही फरक पडत नाही. तर हे पण लक्षात ठेवायचं, पुण्यानुमोदन त्याच तारखेला 12 महिने करायचं. आणि आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची, जे कोणी मरण पावले तिने आपल्यासोबत काय नेलं? गाडी, बंगला, पैसा, प्रॉपर्टी काय नेलं सोबत? काहीच नाही. आपल्या शरीरसुद्धा सोबत नाही, काही सोबत नाही नेलं. हे लक्षात ठेवायचं. आणि आपल्या मनात जी आसक्ती आहे, गाडी, बंगला, पैसा, प्रॉपर्टी, नातेवाईक, माझा मुलगा, माझी मुलगी, माझं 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 माझं, माझे नातेवाईक, माझी प्रॉपर्टी, माझं पद प्रतिष्ठा, याबद्दल आसक्ती तुटलं पाहिजे. आपल्यासोबत काहीच येत नाही, सगळं इथून सोडून जावं लागेल. आणि धन कमवण्यासाठी किती मरमर करतात लोक, पैसा पैसा पैसा, चांगल्या मार्गानं वाईट मार्गानं किती काय काय जीव तोड मेहनत करतात, पैसा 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 पैसा. पैसा कमवणं का असं नाही, गृहस्थांना पैसा कमवणं आवश्यक आहे. आपलं भरणपोषण करायचे, आपल्यावर जे अवलंबून आहे त्यांचं भरणपोषण करायचे, अनेक जिम्मेदारी आहेत, पैसा तर पाहिजे, पण पैशाला पेक्षा जास्त महत्त्व धम्माला द्या. कारण किती पैसा कमवा सगळं इथं सोडून जाणार आहे. जर अशी संपत्ती कमवा जी आपल्यासोबत येणार आहे, मृत्यूनंतर आपल्यासोबत येणार आहे, तर शील संपत्ती, श्रद्धा संपत्ती, प्रज्ञा संपत्ती ही संपत्ती आपल्यासोबत येणार आहे.
तर त्या संपत्तीला जास्त महत्त्व द्या. पैसा कोणी चुकीचं नाही, पैसा कमवा पण प्रामाणिकपणे कमवायचं, मेहनतीने कमवायचं, चांगल्या मार्गाने, हे लक्षात ठेवा. आणि आपल्या कर्मानुसार पुढचा जन्म होतो. प्रत्येका व्यक्तीचा पुढचा जन्म कुठे होतो? आपल्या कर्मानुसार. आयुष्यात जे सत्कर्म केले त्यांची सद्गती, दुष्कर्म केले दुर्गती. आणि अनेक लोक सत्कर्म दुष्कर्म दोन्ही केलेले आहेत, तर दोन्ही कर्म त्यांना भोगावे लागतील. सत्कर्माचे फळ जेव्हा जेव्हा येईल तेव्हा सद्गती होईल, दुष्कर्माचे फळ जेव्हा जेव्हा येईल तेव्हा दुर्गती होणार, हे चालूच राहणार. पण जो धम्म शिकलेला अष्टांगिक मार्गात 1% जरी पारंगत झाला, 1%, अर्धा टक्का, पाव टक्का जरी पारंगत झाला, त्याची दुर्गतीला जाण्याची शक्यता फार कमी आहे. दुर्गतीला जाणार, जाऊ शकतो दुर्गतीला, पण नाही जाणार. आणि जरी गेला तरी एखादा जन्म, एखादा जन्म, पण चालूच राहते. मनुष्यलोक देवलोक, मनुष्यलोक देवलोक, निर्वाण प्राप्तीपर्यंत. आणि ते धम्म नाही शिकले, नीट लक्ष देऊन ऐका एक गोष्ट. पृथ्वी तलावरचा सर्वात जास्त शीलवान व्यक्ती जो कोणी असेल, सर्वात जास्त दान देणारा जो कोणी असेल, सर्वात जास्त सद्गुणी व्यक्ती, सर्वात जास्त सत्कर्म करणारा जो कोणी असेल, पण तो व्यक्ती जर धम्माच्या मार्गावर नाही आला, आर्य अष्टांगिक मार्गावर नाही आला, फक्त दान आणि शील म्हणजे संपूर्ण धम्म नव्हे, धम्माचं एक अंग आहे. जसं बोट म्हणजे शरीर नव्हे, हात म्हणजे शरीर नव्हे, डोळा म्हणजे शरीर नव्हे, कान म्हणजे शरीर नव्हे, शरीराचं एक अंग आहे. अष्टांगिक मार्गाचे आठही अंग एकत्र आले त्याला धम्म म्हणतो आपण, परिपूर्ण धम्म. फक्त शील म्हणजे परिपूर्ण धम्म नव्हे, धम्माचं एक अंग आहे. दान म्हणजे धम्माचं एक अंग आहे. पृथ्वीतलावरचा सर्वात मोठा दानी, दान करणारा, शील पालन करणारा, सत्कर्म करणारा जो कोणी असेल, पण जो आर्य अष्टांगिक मार्गावर आहे, विपश्यनेच्या मार्गावर आहे, धम्माच्या मार्गावर आहे, मुक्तीच्या मार्गावर नाही आला, तर त्या सत्कर्माचं पुण्य जोपर्यंत आहे, 1 जन्म, 10 जन्म, 50 जन्म, 100 जन्म, जोपर्यंत आहे, मनुष्यलोक देवलोक, मनुष्यलोक देवलोक जन्म होत राहील त्याचा पुण्याचा संग्रह संपला की दुर्गती नरकात पशुगत आहेच आहे. पण धम्म 1%, अर्धा टक्का, पाव टक्का जरी शिकला, दुर्गतीला जाण्याची शक्यता फार कमी, नाही जाणार, जाऊ शकतो पण नाही जाणार, आणि गेला तरी अल्प काळासाठी. तर धम्म शिका, आपलं कल्याण करा. आता आपण दोन गाथा म्हणू, मंगलमैत्री करू आणि आपला कार्यक्रम समाप्त करू.
भंतेजी, बाबांचं नाव सांगू?
हो, सांगा ना.
Machine, machine.
बंद करू.